सगळ्यांना नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. नारळी पौर्णिमा म्हटलं की नारळ हा आलाच. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीच्या टेस्टी अशा खोबऱ्याच्या वड्या. खोबऱ्याच्या वड्यांमध्ये अशी एक गोष्ट टाकणार आहेत की त्या लहान मुलांनासुद्धा खूप आवडतील. साहित्य: नारळ, साखर, दूध, तूप आणि कॅडबरी. नारळ असा गोल फोडून घ्यायचा आणि तो छान किसणीवर मस्त असा किसून घ्यायचा. नारळाचा पांढरा भाग वेगळा काढून घ्यायचा आणि खालचा पाटीचा भाग वेगळा काढून घ्यायचा. आपण पांढऱ्या शुभ्र नारळाच्या वड्या होण्यासाठी नारळाचा पहिला पांढरा भाग वेगळा ठेवला आहे आणि पाटीचा भाग वेगळा ठेवला आहे. पॅन छान गरम झाला आहे. जाडबुडाचे भांडे घ्यायचे म्हणजे खोबऱ्याच्या वड्या खाली चिटकत नाहीत. पॅनमध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचे आणि त्यामध्ये पांढरा भाग सर्व किसलेला घ्यायचा. पहिल्यांदा आपण पांढऱ्या वड्या करणार आहोत पारंपरिक पद्धतीने, म्हणून पांढरा भाग घेतला आहे. आता त्यामध्ये एक वाटी दूध घालून घ्यायचे आणि सर्व छान मिक्स झाल्यावर त्यामध्ये साखर टाकून घ्यायची. साखर पण छान मिक्स करून घ्यायची आणि स्लो गॅसवर आपल्या खोबऱ्याच्या वड्या तयार होऊन द्यायच्या. खोबऱ्याच्या वड्या करताना नारळ नेहमी छान विळीवर किसून घ्यायचा. किसलेल्या खोबऱ्याच्या वड्या छान खुसखुशीत होतात आणि मिक्सरमध्ये वाटलेल्या वड्या थोड्याशा चिकट होतात. आता आपल्याला सर्व मिश्रणामध्ये मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. मिल्क पावडरनी चव छान लागते. तुम्हाला टाकायची नसेल तर नाही टाकली तरी चालते. आणि सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. एका ट्रेला थोडे तूप लावून घ्यायचे. सर्व मिश्रण बघा किती छान तयार झाले आहे. जसं उलातनं फिरवलं की आपले सर्व मिश्रण फिरते आहे. आता ते एका ट्रेमध्ये ओतून घ्यायचे. मस्त असे मिश्रण तयार झाले आहे. छान असे सेट करून वड्या सुकायला ठेवून द्यायचे. थोडे गरम असते म्हणून पेल्याला तूप लावून अशा मस्त वड्या थापून घ्यायच्या. तयार झाल्या आहेत अशा खोबऱ्याच्या वड्या. थोडंसं गार झाल्यावर त्या कापून घ्यायच्या. आता परत त्याच पॅनमध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचे आणि उरलेले सर्व खोबरे टाकून घ्यायचे. एक वाटी दूध घालून घेतलेले आहे आणि गोडासाठी साखर घालायची. साखर थोडी कमी घालायची कारण आपण आता ह्यामध्ये लहान मुलांच्या आवडीचे असे चॉकलेट घालून घेणार आहोत. मी वड्यांसाठी डार्क चॉकलेट वापरले आहे. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही वापरू शकता.
पांढऱ्या वड्या तयार झाल्या आहेत. आता त्या मस्त कापून घेतल्या आहेत आणि मिश्रण पण आपले कसे सैलसर झाले आहे. गॅस कमी करून सर्व मिश्रण छान आटून द्यायचे. जसे मिश्रण आटेल तसे बघा कलर किती छान आला आहे. आता थोडेसे मिश्रण एका भांड्यात काढून घेऊन ते तयार झाले आहे की नाही बघण्यासाठी असा हातात घेऊन गोळी होते का नाही बघायचे. मस्त गोळी तयार झाली आहे, म्हणजे आपले चॉकलेट खोबऱ्याचे मिश्रणसुद्धा छान तयार झाले आहे. आता तूप लावलेल्या ट्रेमध्ये सर्व सेट होण्यासाठी काढून घ्यायचे. वाव, किती छान दिसते बघा. पुन्हा पेल्याला तूप लावून सर्व मिश्रण छान व्यवस्थित सेट करून घ्यायचे. आहे की नाही मस्त? लहानांपासून मोठ्यांना पण ह्या वड्या खूप आवडतील. केल्यावरच सगळ्या झटपट संपतील. आता चॉकलेटच्या वड्या पण थंड झाल्या आहेत. बघा किती छान कापल्या जात आहेत. आता सर्व एकदम गार झाल्यावर कापून घेतलेल्या वड्या आपण काढून घेणार आहोत. बघा किती सहज वड्या निघतात. आहे की नाही टेस्टी वड्या? कोण कोण बनवणार आहे ह्या रक्षाबंधनला? झटपट बनवा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि हां, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आवडली की नाही रेसिपी मस्त अशी? बघा किती छान दिसते. वाव, टेस्टी अशा खोबऱ्याच्या वड्या तयार झाल्या आहेत. कोणाकोणाला आवडतात त्यांनी या आता खायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.